छत्रपती संभाजीराजेंच्या मृत्यूनंतर रायगडावर काय घडलं? येसुबाईंचं पुढे काय झालं? chhaava चित्रपटाने संपूर्ण जगभरात धुमाकूळ घातलाय. chhaava चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांचे शौर्य, पराक्रम आणि त्याग प्रभावीपणे उलगडण्यात आला आहे. क्लायमॅक्स पाहताना डोळ्याच्या कडा पाणवतात. आपला राजा किती पराक्रमी होता याची जाणीव होते. छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केलं, अमानुष हाल केले आणि त्यांची निर्घृण हत्या देखील केली. पण शंभूराजांच्या मृत्यूनंतर रायगडावर काय घडलं? महाराणी येसुबाईंचं काय झालं याबद्दल व्हिडिओतून जाणून घेऊ. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रायगडावर धाकटे बंधू राजाराम महाराजांना छत्रपती घोषित केलं. मात्र मराठा साम्राज्य अस्थिर झालं होतं. 25 मार्च 1689 रोजी मुघल सैन्यात रायगडावर हल्ला केला आणि किल्ला त्यांच्या ताब्यात घेतला. महाराणी येसुबाई, सकवारबाई आणि छत्रपती संभाजीराजांचे पुत्र शाहू यांना मुघलांनी कैद केलं. राजाराम महाराजांनी राजधानी दक्षिणेला जिंजीला हलवली. संताजी घोरपडे व धनाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी गनिमी कावा सुरू ठेवला. संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज अवघ्या 7 वर्षाचे असताना त्यांना मुघलांनी कैद केलं. 18 वर्ष ते औरंगजेबाच्या कैदेत होते. 1707मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शाहू महाराजांची सुटका झाली, पण यातही मुघलांचं कपट होतं. मराठ्यांमध्ये फूट पाडण्यासाठी त्यांना सोडलं गेलं. शाहू महाराजांनी सुटकेनंतर छत्रपती पदासाठी महाराणी ताराबाई विरोधात लढा दिला. दोघात संघर्ष झाला आणि मराठा साम्राज्य नव्या पर्वाकडे वाटचाल करू लागले. 1719मध्ये शाहू महाराज आणि पेशवे बाळाजी विश्वनाथ यांच्या नेतृत्वाखाली मराठे पुन्हा बलशाली झाले. अखेर येसुबाईंचीही सुटका झाली. मराठा साम्राज्याचं नेतृत्व पेशव्यांच्या हाती गेले.